राज्यातील विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता पुढच्या आठवड्यात लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे राजकीय पक्षांच्या बैठकींना वेग आलाय. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा सध्या अंतिम टप्प्यात आहे. तोंडावर आलेल्या विधानसभेच्या जागा वाटपावरती चर्चा करण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीकडून जागा वाटपाची तयारी युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामुळे राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शिवसेना शिंदे गटाकडून खासदार शिंदे यांच्या मेहुण्याला विधानसभेच्या मैदानात उतरवण्याची तयारी सुरू असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. मात्र या उमेदवारीला आता शिवसेना नेते आणि माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांनी मात्र विरोध दर्शवलाय. त्यामुळे येत्या काळात यावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय निर्णय घेणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. विपुल कदम यांना अचानक सीट दिली तर नियमित काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवरती अन्याय होईल अशा शब्दात रामदासभाई कदम यांनी विपुल कदम यांच्या उमेदवारीला स्पष्ट शब्दात विरोध दर्शवलाय.
विपुलचं नाव येतं, असं जर दिली तर?
<laughs> विपुल कदम कोण, त्यांचा गुहागर मतदारसंघाशी संबंध काय आणि त्यांना उमेदवारी कशी मिळते हा पर्यंत मोठा प्रश्न आहे. एकनाथ शिंदे किंवा त्यांचे चिरंजीव हे आपल्या जवळच्या नातेवाईक म्हणून जर तिकीट देणार असतील, एक नवीन प्रथा शिवसेनेमध्ये पाडणार असतील तर ते शिवसैनिकांना भावेल असं मला वाटत नाही. शिवसैनिकांनी वर्षानुवर्ष रात्रंदिवस ज्यांनी काम केलं त्यांना बाजूला ठेवून आपले नातेवाईक म्हणून गुहागरमध्ये आणून तिथं त्यांना उमेदवारी द्यायची, असं जर केलं एकनाथ शिंदे यांनी तर त्यांना 100% पराभवाला समोर जायला लागेल. हे कुठल्याही जोशी आडनावाच्या ब्राह्मणाकडे जाऊन बघण्याची आवश्यकता नाही आणि त्या उमेदवाराचा माझा काडीचाही संबंध नसेल. मी गुहागरमध्ये पाय ठेवणार नाही निवडणुकीसाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.